नामदार sharad pawar यांच्या आव्हानाला satara जिल्ह्यातील नेते मंडळींनी प्रतिसाद दिलेला आहे आणि वाढदिवसातील खर्चामध्ये बचत करून त्या पैशातून दुष्काळी भागातील जनावरांना चारा देण्याची मोहीम हाती घेतलेली आहे.
खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी satara जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे की मी वाढदिवस साजरा करणार नाही आणि आम्ही निर्णय घेतला की महाराजांचा वाढदिवस आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा. त्यांच्या मनातलं जे स्वप्न आहे की मुक्या जनावराला चारा मिळावा दुष्काळी भागाच्या, त्या संदर्भात आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीनं एक सात ते आठ गाड्या चारा दुष्काळ भागाला सुपूत करतोय.
आणि मला आनंद आहे की तात्यांच्या या सत्काराच्या निमित्तानं बाकीचा खर्च न करता त्या मुक्या जनावरांना शंभर ट्रक भरून कडबा पाठवण्याचं एक उत्कृष्ट काम आपण सातारकरांनी आणि तात्यांच्या चाहत्यांनी केलं. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
राज्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे आणि अशा दुष्काळी परिस्थितीमधील तेथील जनावरांना चारा देणं ही काळाची गरज आहे आणि हा चारा मोफत चारा देण्याची मोहीम satara जिल्ह्यातून सुरू झालेली आहे. काल शंभर ट्रक आणि आज शंभर ट्रक असे दोनशे ट्रक चारा satara जिल्ह्यातून माण खटाव या दुष्काळी भागातील चारा छावरांना दिला जातोय. या अशा मोहिमेमध्ये आपण देखील सहभागी होऊया. कॅमेरामॅन योगेश हिरवेसह शशिकांत कोरे, bharat for India, Satara.